नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं आपल्या अक्रम हिंद केसरी बकासूर या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलोय आज सुसगावमध्ये बकासूरच्या गोट्यावरती. मित्रांनो, आपल्याबरोबर मास्टर माइंड आदरणीय संतोष शेठ साळुंके, सुहासभाऊ तपकीर आणि परवा मोरगावला मैदान झालं, साम्राज्य गुलालासाठी पात्र झाला आणि सगळ्यांच्या भोवळ्या उंचावल्या की एक आगळं वेगळं नाव साम्राज्याला ऐकायला मिळालं, साहिल देशमुख. साहिल शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, परवा दिवशी अचानकपणे सगळ्यांना एक वेगळं नाव ऐकायला मिळालं साम्राज्याच्या बॅनरवरती, साहिल देशमुख. काय नक्की विषय आहे?
नाही, बैल तसा मामांचाच आहे, बरं आपले चांगले संबंध आहे त्यामुळं.
हा, मामांना नाव टाकलं का?
हा.
मामाने त्याच्या आवर्जून फोन करून सांगितलं की साम्राज्याच्या पुढं साहिल देशमुखचं नाव घ्या. संतोष मामांचा राईट हँड म्हणून आमच्या साहिल उर्फ घाऱ्याभाऊची ओळख आहे. मामा नमस्कार.
नमस्कार.
मामा, मोरगाव मैदान झालं, त्यानंतर बकासूर गॅपवर आहे. बरेच जणांचे फोन आले परवाच्या दुसऱ्या मैदानच्या मैदानाला, मोरगावच्या मैदानाला, की बकासूर पाहणार का म्हणून. नक्की बकासूर नियोजन आता कधी आहे?
बकासूरचं नियोजन आता उद्या पाहणार आहे बकासूर.
उद्या पाहणार आहे का?
हो.
उद्या सातेवाडीला मैदान आहे, विठ्ठल केसरी म्हणून मैदान अं, सातेवाडीला होतंय. त्या मैदानामध्ये बकासूर उद्या नक्की सगळ्यात पळताना दिसेल.
हो.
काय असेल नियोजन?
नवीन नवीनच नवीन चारा.
नवीन चेहरा आहे का?
हो.
तर मित्रांनो, मामाने सांगितले उद्याच्याला बकासूर बरोबर एक नवीन चेहरा उद्या एक पाहायला मिळणार आहे सातेवाडीच्या मैदानाला. मामा, जे हातात वासरू धरलंय ते दावणीला नवीन दिसतंय, काय विषय आहे वासराचा? कुठून आणलंय वासरू हे?
हे नवीन आणले.
हा,
हे लवकर आता पुढल्या वर्षी आपल्याला दिसेल धुमाकूळ घालताना.
होय का? काय नाव ठेवलंय याचं?
आता नाव आपला साहिल शेट्टी ठेवणार.
होय का?
हो.
नाही बघितलं मग अशी दोन तीन वेळा सोडताना बघितलं तर ताऊ करतंय. आहे का त्यात काय दिसतंय का पुढचं भविष्य काय
मग दिसते भविष्य.
दिसतंय ना? काय नक्की नाव ठेवताय?
साहिल शेट्टी ठेवून तेच.
होय का? सुहास भाऊ काय म्हणताय,
नमस्कार.
काय चाललंय काय?
काय ना आलोय फोटोशूट.
उद्या मैदानाला आहे का बकासूर बरोबर?
हो ना.
आहे ना?
हम्म.
चला, बकासूरला शुभेच्छा. मामा तुम्हालाही शुभेच्छा, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर उद्या सातेवाडीच्या मैदानाला पळतोय. धन्यवाद.